बड्डेची तयारी करून केक वगैरे पुढ्यात ठेवून वाट बघते. कोणीतरी येणार आहे बड्डेला. थोडा उशीर झालाय. मी तयार होऊन बसले केक पुढ्यात घेऊन. कधी बेल वाजते, कधी येत आहेत, वाट बघते.
हा, ठीक आहे.
बहिणी येणार होत्या, त्यांची वाट बघत होते. ही छोटी बहीण चार नंबर आणि ही तीन नंबर बहीण. तीन नंबर बहीण आता सध्या दोन वर्ष झाले पुण्यातच आली आणि चार नंबर बहिणीचा मुलगा पुण्यातच असतो, तीही अनायसे आली याच वेळेस. चला म्हटलं दोघी भेटल्या आणि मी नातीच्या बड्डेला आलेली, तर मुलीने माझा बड्डे केला. मग दोन्ही मावशांना बोलवलं. एक भाचा आलाय, त्याची बायको आली आहे, ही भाच्याची बायको. आणि असं सगळं माझा बड्डे साजरा झाला. खूप बरं वाटलं. बहिणी पण भेटल्या आणि अगदी लहान मुलाचा बड्डे करतात असा रा काल परवापासून माझा बड्डेच चालू आहे. घरी केला, तुम्ही बघितलात गेल्या भागामध्ये. नंतर ग इकडे आल्यानंतर रात्री हिने छोटासा केक कापला. नंतर आम्ही हॉटेलमध्ये वगैरे गेलो, बघितलं तुम्ही. त्यानंतर आता हा संध्याकाळचा बड्डे. ही माझी मुलगी, खूप भारी वाटत होतं. हा माझा नातू आहे, सगळ्यात मोठा नातू माझा. नात उद्या तिचा बड्डे आहे, तिच्या बड्डेला आली आणि मी माझाच, तीही कन्फ्यूज होती. ही माझ्या मुलीची सासूबाई, ती कन्फ्यूज होती नात माझी, कालपासून माझा बड्डे माझा बड्डे चाललाय आणि अचानक आईचा बड्डे होतोय, नक्की माझा आहे की नाही. ती मला म्हणते अगं तुझा बड्डे आहे, तुझा बड्डे आहे. ही चार नंबर बहीण, हिचा मुलगा असतो इकडे. खूप हो नातं खरंच आपली ती आपलीच माणसं असतात. कुठेही गेली तरी ती मनात खूप प्रेम असतं आपल्या माणसांबद्दल.
ही तीन नंबर बहीण. आम्ही पाच बहिणी, एक भाऊ आमचा, आमची भाऊजाई आणि आमची आई. हे एवढं कुटुंब आम्ही सतत बरोबर असतो कुठेही. आता हे माझा बड्डे करणं वगैरे काय नव्हतं, मी नातीच्या बड्डेला आलेली. मला तुम्हाला सांगते, हे बोलते ना मी, त्यात ते बोलतानाही मला ते खूप खुशी खुशी वाटते अगदी. नाती जपा. ही माझी मुलगी, आम्ही बहिणी.
हा, ठीक आहे. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Maushi. Happy birthday to you. God bless you. May God bless you. Happy birthday dear Maushi. Happy birthday to you.
असा छान माझा बड्डे झाला, सगळे जमले. हा भाचा, भाच्याची बायको, आणि आता तो तो तर सकाळपासूनच म्हणत होता की त्याची बायको मावशी इकडेच ये, जा आपण तुझा बड्डे करूया. पण म्हटलं मुलगी पण खूप एक्साइट होती माझा बड्डे करण्यासाठी. म्हटलं सकाळी तिच्याकडे आणि संध्याकाळी तुझ्याकडे. त्यांना याला थोडा उशीर झाला म्हणून संध्याकाळ झाली. नंतर आम्ही भाचा त्याच्याबरोबर मी निघाले. मग ते तो दिवस मी त्याच्याकडे गेले रात्री. जाताना मग आधी त्याने हॉटेलमध्ये नेलं. पुण्यालाच हे श्रीकृष्ण हॉटेल आहे, तिथे नेलं. थोडं वेटिंग होतं, थांबलो, नंतर जेवलो वगैरे. खूप बरं वाटलं, खूप भन म्हणजे अगदी बरं नाही भन्नाट वाटलं, अगदी खूप मस्त वाटलं एकदम. सो जेवून वगैरे आणि जेवता जेवता पुन्हा यांचा काही प्लॅन झाला घरी. व्हिडिओ कशी वाटली हे बघा. घरी आलो तर याने केक मागवलेलाच होता, हातात घेऊन मार आम्ही तिघी मावशा त्याच्याकडे आलो, केक कापला. आम्ही बहिणी जसे सगळे आम्ही मिळून राहतो ना, आमची मुलंही तशीच अगदी आहेत आमच्यासारखीच.
दुसऱ्या दिवशी हे बघा, सुनेने काय आप्पे बनवले, चटणी बनवली, तीही अगदी इतके छान मस्त. आम्ही बहिणी, कशी वाटली व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.